तुला श्राप नाही दिला ग. तू म्हणते मला श्राप दिला, तुला श्राप नाही दिला मी. आ तोंडातनं रागाच्या भरामध्ये काय पण निघतं. रागाच्या भरामध्ये तुला मी बोलले, तर मला मी चुकलं माझं की मी मोठी असून तुला असं नाही बोलायला पाहिजे, ते मी त्याची मी माफी मागते. पण रागाच्या भरामध्ये मला समजलं नाही, तर ते रागामध्ये तुला मी खूप काय काय बोलले, तर चुकलं. तर माझं एकच तुला म्हणणं आहे आता की तू प्लीज ये, न फोन करता काय, कधी पण ये, आज उद्या कधी पण ये. आणि झालं मिटून जा सगळं. एक व्हिडिओ बनवू की आपण बहिणी बहिणी एकत्र आलो म्हणून झालं जे काय चुकलं असतं तसं म्हणून. तर नको उगाचच वाढवायला. काय खरंच आहे की आपण दोघी व्हिडिओ बनवतो पण लोक तमाशा बघतात करतात आणि नाही का मला पण चांगलं वाटत न. म्हणजे राग आला, रागाच्यामध्ये समजलं नाही का, तर रागामध्ये कोणी काही बोलतं, बरोबर आहे. तसं तुला रागाच्यामध्ये मी खूप काही बोलले, मला माफ कर, चुकलं माझं. चुका माणसाकडनंच होतात हे तर माहिती आहे ना तुला. तर सगळं विषय मिटव, म्हणजे मी मिटवते बस, तुला सांगत नाही आहे. तू फक्त ये आणि एक व्हिडिओ बनवते मी की माझे व्हिडिओ बनवू की चुकलं आपलं, झालं गेलं सगळं सोडून टाक. आणि मला माफ, मी तुला माफ करते, तू मला माफ कर. चल नको टेन्शन, का तर आयुष्य आहे, आयुष्यात माणसाने नीट राहायला पाहिजे, ते नंतर कळतं. ही गोष्ट खरं आहे. कसं असतं, जोपर्यंत माणसांचा माज अहंकार जे काय जिरत नाही ना, म्हणजे जो राग असतो अहंकार असतो जो उतरत नाही ना तोपर्यंत माणसाला कळत नसतं कोणती गोष्ट. जेव्हा माणसाचा माज सगळा उतरतो, म्हणजे कोणती गोष्ट घडल्याने, तेव्हा तो शांत बसतो आणि सगळी गोष्ट सोडून देतो, म्हणजे माघार घेतो. तसंच आहे आता मला कळून चुकलं की आपणच आपलेले आहेत बहीण भावं, आपल्याला आईवडील आहेत, बाकीचं कोण नाही काय नाही. तर सगळं सोडून दे. आणि मी तुला काय बोलले असेल, मी मोठी आहे म्हणून मग मीच हुशार आहे म्हणजे मीच बरोबर करते असं नाही. माझं पण चुकलं, तुला मी नव्हतं बोलायला पाहिजे, खूप काय बोलले, जाऊन दे. आपण सगळे मिळून आनंदाने राहू, हे ते नको तुला पण नाही का. म्हणजे माझं म्हणणं कसं होतं गं की नाही आपण एकमेकाला म्हणजे टिंगल नाही केली पाहिजे, नाही हसलं पाहिजे हे ते. म्हणजे कोणत्या गोष्टीला आपण वाढवलं, आपण हेच असं एकत्र बसून केलं असतं ना, निर्णय घेतला असता ना, तर ही गोष्ट आलीच नसते. आपण एकत्र विचार नाही घेतला काय नाही, डायरेक्ट तमाशा मांडला जगासमोर, ती चुकी खूप मोठी झाली. तर नको ते तू पण हे करू टेन्शन घेऊ, मी पण टेन्शन घेत ना तुझ्या नवऱ्याला देऊ ना माझ्या नवऱ्याला ना आपल्या आईवडिलांना, आणि कोणीच नको. एक भाऊ आहे आपण, तू मी एक छोटी बहीण, तिघी आपलं मस्त राहू. आपले नवरे आहेत, कशाला उगाच नंतर कळून चुकलं. आता तू म्हणशील किंवा लोक म्हणतील लय शहाणपणाच्या बाता करते वगैरे हे ते, पण तसं नाही. कोणती गोष्ट मी बोलते ना, पैसा असला ना आपल्याकडं आपण खूप माजले, म्हणजे पैसा असला ना समजत नाही की कुठं उडवायचं कुठं नाही उडवायचं. आपण वाटण तिथं उडवतो पैसा. खाण्याच्या पिण्याच्या बाबतीत एन्जॉय करतो. आपल्याकडं जी वस्तू आहे तरी आपण डबल घेतो, असं करतो, तेव्हा समजत नाही. पण नंतर मग सगळं खर्च झाला पैसा तर नंतर समजतं की राव आपण नसता पैसा, आपल्याकडे ही गोष्ट आहे, आपण नसती घेतली, नसती कोणती गोष्ट केली तर आता सध्या आपल्याकडं पैसा शिल्लक असता. आपण ह्याचा नंतर विचार करतो. तर तसंच झालं. मी खूप तुला काय बोलले, तू म्हणते श्राप दिला, तळतळ दिला, हे ते. ती गोष्ट बोलताना नाही कळाली मला, नंतर जाणवली की नव्हतं बोलायला पाहिजे मी तुला, श्राप दिला, तळतळ दिला, जे काय आहे ते. तर चुकलं, माफ कर मला. मी माफी मागायला लाज नाही आहे, माफी मागायला लाज आहेत कसलीच नाही आहे. आणि माफी मागितली म्हणून काय मोठेपणा छोटेपणा किंवा काय होत नसतं असं नाही आहे. छोटी बहीण आहे, तुझी माफी मागणं भी भलं तू माझ्या पाया नको पडू, मी तुझ्या पाया पडते बस. मी काय दुश्मनाच्या जाऊन पाया पडणार नाही आहे की किंवा कुणाच्या अनोळखी माणसाच्या पाय पडणार नाही. मी माझ्या बहिणीच्याच, भावाच्या, आईवडिलांच्याच आपण पाया पडतो, हे माहिती आहे ना. तर चुकलं माफ कर मला. य तू, आपण एक जेवढा आपण तमाशा मांडला त्याच्यापेक्षा भारी व्हिडिओ बनवू दोघी बहिणींचा आपण, आणि दाखवू जे आहेत लोक बघणारे. आपली यूट्यूब फॅमिली चांगली आहे. जे वाईट तर मला कोणीच नाही आहे, आणि जे वाईट कोण म्हणजे नाहीच आहे मला. मी खरं सांगते, मला कमेंट करणारे एकही वाईट नाही. जे अनसबस्क्रायबर आहेत, म्हणजे दुसरे सबस्क्रायबर आहेत मला, ते एखादी कमेंट केली असेल बहिणीच्या बाबतीत तर केली असेल, नाही तर मला असं माझी यूट्यूब फॅमिली खरं सांगते, जशी यूट्यूब फॅमिली मला भेटतात, सबस्क्राईब माझे कमीच आहेत, पण इतके माझे चांगले सबस्क्रायबर आहेत ना की मला कधी वाईट, मी पहिलं पण म्हणलेले की देवाने मोजकेच दिलेत मला सबस्क्रायबर, पण खूप छान आणि समजदार दिलेले आहेत मला. असले कसले पण वाईट कमेंट करणारे किंवा कसले पण आपण कसं म्हणतो देव निवडतो माणसाला, तेव्हाच आपण देवाचा हात धरतो, तशी गोष्ट आहे. मला देवाने चांगले सबस्क्रायबर दिलेले आहेत माझ्या लाईफमध्ये, म्हणजे माझे व्हिडिओ बघणार मोजकेच जण आणि सबस्क्रायबर म्हणजे कमेंट वगैरे छान करणार, आवडलं तर लाईक करणार. मी काय म्हटलेलं, आवडलं तर लाईक होतं, नाहीतर लाईक नाही. पण कमेंट मला कधीच वाईट येत नाही माझ्या बहीण भावाच्या, जे सबस्क्रायबर आहेत ना माझे, त्यांची कधीच कमेंट येत नाही, खरं सांगते. आणि खूप माझी फॅमिली खूप छान आहे. असंच माझे सपोर्ट करा, असंच माझ्यासोबत राहा. काय चुकलं तर मी तुम्हाला सारखं म्हणते बहीण भावांना की चुकलं वगैरे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई तू असं करू नको, तू छान व्हिडिओज बनव, असं वाईट बनवू नको, काय नको, सोबतच हे कर. म्हणजे आता मी व्हिडिओ टाकले होते तर मला बहीण भावांनी बरंच बोलले की ताई असं शोभत नाही, नका बनवू, मोठी आहे वगैरे हे ते तुम्ही, आणि दादा बरोबर बोलतात ते, नको व्हिडिओ असले बनवू, म्हणजे छान समजून सांगितलं. नवरा वगैरे तुझा चांगला आहे ते मला खरंच खूप छान 3-4 जणांचे कमेंट खूप छान आले. आणि एकांत मी म्हणते ना, एकांत माझे व्हिडिओ खूप व्हायरल झाले ते मारलेलं, पण एकांत्या बहीण एकांत्यांनी मला कमेंट वाईट केली असं नाही तर मला वाईट कमेंट कोणीच केली नाही, सगळ्यांनी बरोबर बोललेले आणि लाईक वगैरे पण केलेले हे ते. तर असं सपोर्ट करा, असं सोबत राहा, काय चुकलं तर मला सांगा. आणि मी माझ्या बहिणीचा व्हिडिओ बनवते नक्की, तिला ती राजी झाली तर मी तिला राजी करते, पण बघू आता एक दिवस लागतो, 2 दिवस लागतो, 3 दिवस लागतो, कधी लागतो आपल्याला मला माहीत नाही, पण मी प्रयत्न करन. आणि तर तुला चुकलं तर तसं मनावर घेऊ नको, तळतत लागणार. गायच्या म्हणतात ना ते कुणाच्या श्रापाने मरत नाही तशी गत आहे. तर मी बाई आहे, माझ्या तुला श्राप कसा लागन सांग. हां, तर कोण कसं मारणार, बहीण आहे माझी छोटी मुलगी. तर कसं असतं बहीण भावांनो, कोणाच्या श्रापाने कोणाला काय होत नाही. तर तुला मी तेच सांगते, कोणाच्या श्रापाने काय होणार नाही, तू काय टेन्शन घेऊ नको. तुला मी माझ्या बहीण भावांना, आईवडिलांना सगळ्यांना सांगते, कसं असतं कोणी कोणाच्या रूपात येईल आणि कोणी कोणाच्या रूपात येऊन दर्शन देईन हे जी कधी खात्री नसती. तर त्यातलंच एक भाग आहे की मी श्राप दिला म्हणून माझ्या तुला श्राप लागणार नाही. माझे काही छान पण शब्द असतील कधी तुला वापरलेले तर ते तुझ्या कामी पडतील, ते लागतील. मी कधी कोणाला बाहेरच्या लोकांना सुद्धा कधी श्राप देत नाही, भले माझे ते दुश्मन तर माझे कोणीच नाही आहे, पण कोणाच्या मनातलं कोणाला सांगता येत नसतं बहीण भावांना, त्यातच एक गत आहे. पण मी आणि माझ्या घरच्यांना, माझ्या बहीण भावांना तर मी कधी श्राप देणार नाही. रागाच्या भरात आपण काय म्हणतो, ऐकलं नाही की तू ऐकत नाही आणि तुला असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे, तसंच व्हायला पाहिजे असं. पण माझे बहीण भाऊ सगळे समजदार आहेत, आमचे मजाक मस्त चालते, आम्ही एकामेकाला मजाकमध्ये काहीही बोलतो हे ते होतं, पण आमचे तिथलं पुरं तिथं राग असतो, आम्ही नंतर राग वाढत नाही. आणि आम्हाला अपेक्षाच नाही की आमचे नातेवाईक असावा हे असावं, म्हणजे चांगले असेल ना तर असावं ठीक आहे, नाहीतर आम्हाला नातेवाईकांची कसली कोणाची गरज नाही आहे. जे चांगले आमच्यासाठी आहेत ते ठीक आहे, नाहीतर आम्हाला कोणाची गरज नाही. आम्ही 3 भाऊ आणि आईवडील आम्ही खूप झालो, आम्हाला कसल्याही गरज नाही. आम्ही त्यांनी आईवडील ना आता आणि आम्ही 4 जण होतो, असे मिळून टोटल 6 जण होतो. आता माझं नवरा एक आला, तिचा नवरा एक आला, वाढलो, तिचा एक मुलगा, माझे 3 मुलं, चांगली फॅमिली झाली आमची तयार. आम्हाला कसलीही कोणाची फॅमिलीची कसलीही गरज नाही. असं चांगलं नातेवाईक, चांगली फॅमिली तर सोबत, नाही तर गरज नाही. आम्ही आमचे एवढंच कुटुंब, आमचं परिवार खूप वाढायला लागलेला आहे, आम्हाला कोणाची गरज नाही. अजून माझ्या बहिणीचं लग्न व्हायचं आहे, माझ्या भावाचं लग्न व्हायचं आहे, तिचा नवरा, त्याची बायको, त्याचे मुलं बाळ हे ते, आमची फॅमिली खूप छान आणि हॅपी फॅमिली, आम्हाला कसली कोणाची गरज नाही बहीण भावांनो. तर तू काही टेन्शन घेऊ नको, ये आपण समजून काढून सगळं सगळं समजून व्हिडिओ बनवू, ठीक आहे.